नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामातील टोमॅटो पिकातील संभाव्य अडचणी कोणत्या व त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. साधारणतः जानेवारी एंड फेब्रुवारीमध्ये लागवड केलेल्या प्लॉटमध्ये अडचणी काय येऊ शकतात, त्यामध्ये सर्वात प्रथम जी अडचण येईल तुम्हाला त्या ठिकाणी पानं गोळा होणे. ज्यावेळेस सकाळचं तापमान किंवा रात्रीचं तापमान, थंड हवा आणि दुपारी हळूहळू 8-9 वाजता टेम्परेचर वाढायला सुरुवात होणं, सकाळी दवबादळ पडणं, त्यामुळे झाडावर येणारा अजैविक ताण आणि त्यातून पांढरी माशी असेल, सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो, याच्या अडचणी त्या ठिकाणी जाणवणार आहेत आणि त्यामुळं पानं वरच्या दिशेने वळालेले दिसतील. तो अजैविक ताण आपल्याला कसा घालवता येईल त्या संदर्भात आपण बोलणार आहोतच. दुसरी एक अडचण असेल सेटिंगला, वाढणाऱ्या तापमानामध्ये परागीभवन त्या ठिकाणी कमी होईल, सेटिंग फुलं दिसतील परंतु फळात रूपांतर होणार नाही, त्यासाठी फूड मॅनेजमेंट काय केलं पाहिजे. त्याच्यानंतर टुटा अब्सोल्युटाची अडचण खूप प्रमाणामध्ये यावर्षी जाणवणार आहे, जेणेकरून सुरुवातीलाच आपण फुलं लागायच्या आसपास साधारणतः 30-35 दिवसाचा प्लॉट झाला त्यावेळेस त्यावर नियंत्रण कसं मिळवता येईल, शेवटी फळांना डंक मारलेला नसेल, चांगल्या पद्धतीचे फळं आपल्याला मिळतील. आणि शेवटची एक समस्या आहे त्या ठिकाणी फळांना एकसारखा रंग न येणं, तिरंगा होणं, या समस्या या वातावरणामध्ये यावर्षी नक्कीच येणार आहेत. त्यापासून आपल्याला कसं परावृत्त होता येईल, प्रिव्हेंटिव्हमध्ये कसं काम करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहिली अडचण तुम्हाला सांगितली, आत्ता देखील 40, 50, 55 दिवसाचे प्लॉट असतील, पानं वळालेले दिसतील, वाट्या झालेल्या दिसतील, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे एकरी सीवीड एक्स्ट्रॅक्ट एकरी 1 लिटर डायरेक्टर आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट. वरतून फवारणी त्यासाठी तुम्हाला करायची आहे, वरतून फवारणी करायची आहे 11 44 11 500 ग्रॅम, त्यासोबत डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि कराटे किंवा रोगार हे कीटकनाशक 200 ml त्यामध्ये घ्यायचं आहे. फुलांचं सेटिंग व्हायला सुरुवात होत आहे, फुलं भरपूर दिसत आहेत, फळात रूपांतर होत नाही, त्यासाठी ज्यावेळेस कुठंतरी एखादं फळ सेटिंग होतं, फुलं लागायला सुरुवात झाली, फळ सेटिंग व्हायला सुरुवात होते, फुलं भरपूर दिसतात, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज आणि 5 किलो 060 20 1 किलो बोरान ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. त्यानंतर पुढं 2 फवारण्या करताना पहिली फवारणी तुम्हाला करायची आहे मॅक्सवेल 250 मिली, मॅक्सवेल 250 मिली पोटॅशियम सोनाईट 500 ते 600 ग्रॅम, बोरान 150 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम ही एक फवारणी करून घ्या. आता टुटा अब्सोल्युटाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी आपल्याला साधारणतः 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून एकरी 500 ग्रॅम 70% इमिडा तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. पहिली फवारणी त्या ठिकाणी कीटकनाशकची करत असताना पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली. 10 दिवसानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची त्या ठिकाणी वायोगो 80 मिली, मोवेंटोडी 200 मिली. परत 10 दिवसांनी तुम्हाला फवारणी करायची पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली. परत 10 दिवसांनी फवारणी तुम्हाला करायची बेल्ट एक्सपर्ट 100 मिली, नुवान 100 मिली. अशा पद्धतीने 4 ते 5 कीटकनाशकाच्या फवारण्या जर तुम्ही केल्या आणि सुरुवातीला 18-20 दिवसाला झेडएलएक्स आबाशिन कॉम्बिफट, 40-50 दिवसाला झेडएलएक्स आबाशिन कॉम्बिफट ह्या 2 फवारण्या जर तुम्ही केल्या, नागाळे असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, याच्या अडचणी येणार नाहीत. आता फुलं भरपूर दिसत आहे, फळामध्ये रूपांतर होत नाही. जमिनीतून हॅपी न्यूज 06020 बोरान तुम्ही देऊन घेतलं, वरतून आर्या 05234 बोरानचा स्प्रे झाला, मॅक्सवेल पोटॅशियम सोनाईट रोको हे 2 स्प्रे झाले. चांगलं सेटिंग मिळवण्यासाठी तिसरा एक स्प्रे खूप महत्त्वाचा तुम्हाला सांगतो, प्लॅटिनम 500 मिली, 13-40-13 500 ग्रॅम आणि बोरान 150 ग्रॅम अशा पद्धतीने त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. शेवटची जी अडचण आहे संभाव्य एकसारखा रंग न येणे, पूर्ण सेटिंग झालंय, 60-65-70 दिवसाचा प्लॉट झाला, पुढच्या 15-20 दिवसात प्लॉट हार्वेस्टिंगला येणार आहे. त्या अगोदर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि त्यासोबत तुम्हाला 5 किलो वनिता ॲग्रोचं PMS हे देऊन घ्यायचं आहे. वरतून फवारणीच्या माध्यमातून शुगर स्टार 500 मिली आणि कोलर पोटॅश 300 ग्रॅम. आणि शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस पूर्ण सेटिंग होईल त्यावेळेस फळमाशीचे ट्रॅप देखील लावून घ्या. शेवटच्या 20 दिवसात 65 ते 85-95 दिवसामध्ये 2 कीटकनाशकाच्या फवारण्या घेत असताना सिमोडिस 200 लिटरला 200 मिली ही एक फवारणी 70-75 दिवसाला घ्या फळमाशीचे ट्रॅप लावल्यानंतर. आणि 90-95 दिवसाला पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली ही एक फवारणी घ्या. जेणेकरून आपल्याला या सगळ्या 7 ते 8 फवारण्या घेणं खूप गरजेचं आहे. आणि आपलं उत्पादन घेत असताना संभाव्य उन्हाळी हंगामामधील अडचणी, झाडाची ग्रोथ कमी असणं, त्यासाठी महत्त्वाचं आहे पाणी नियोजन, वॉटर मॅनेजमेंट, फूड मॅनेजमेंट, अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याकडे देखील वेळच्या वेळी तुमचं NPK असेल, दुय्यम अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, जसं मी हॅपी न्यूज 06020 बोरान सांगितलं, सुरुवातीलाच आपण लागवड केल्याबरोबर तो व्हिडिओ लवकरच मी देणार आहे की फेब्रुवारी एंड आणि मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये उन्हाळी हंगामातील लागवडी केल्याबरोबर सुरुवातीच्या 25-30 दिवसात कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. लवकरच येत्या 8-10 दिवसात लागवड झालेल्या प्लॉटमध्ये जाऊन, नुकताच लागवड झालेला प्लॉट 8-10 दिवसाचा असेल, 15 दिवसाचा असेल, कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.